हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ता सध्या मुलांच्या एक्झामचा मोसम आहे, सगळीकडे परीक्षा चालू आहे आणि सानवीची सुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये परीक्षा चालू आहे, चालू होणार आहे आणि त्याच्यासाठी आहे ना माझी जोरदार तयारी चालू आहे. अगदी एक मिनटंसुद्धा उसंत नाही आहे. जेव्हा पण ती शाळेतून घरी येते तेव्हा लगेचच आम्ही सगळी पटापट कामं उरकून जमेल तेवढा वेळ अभ्यासात घालवत आहे आणि त्याच्यामुळे सध्या मी जे यूट्यूबचं काम आहे ते बाजूला ठेवलेलं आहे, कारण वार्षिक परीक्षा आहे आणि मला कुठलाही वेळ वायाला न घालवता तिचं जेवढं काही पोर्शन आहे ना ते मला कंप्लीट करून घ्यायचं आहे परीक्षा चालू व्हायच्या अगोदर. पण खरंच खूप जास्त पोर्शन आहे आणि वेळ कमी आहे, पण तरी पण मी ट्राय करते आहे की तिचं लवकरात लवकर अभ्यास पूर्ण करून घ्यायचा आणि हार्डली 2-3 दिवस राहिले, त्याच्यामुळे ना मला यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बनवायचं काम अजिबात मला जमत नाही आणि जमत नाही म्हणण्यापेक्षा मी ते स्वतःहून बाजूला ठेवलेलं आहे, कारण मुलीचं परीक्षा आणि अभ्यास हे माझ्यासाठी पहिलं प्रायोरिटीवर आहे. तर म्हटलं चला आज बऱ्याच दिवसातून तुमच्याशी एखादा तरी व्हिडिओ शेअर करावा आणि तो सुद्धा मी सानवीच्या शाळेचाच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तिची शाळेची तयारी मी कशी करते सकाळी पहाटे 5 वाजता उठून ते जस्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मग अशी बघितलं असेल तुम्ही किचनच्या खिडकीच्या बाहेर अंधार आहे पूर्ण बाहेर आणि एवढं सकाळी उठून भाजी चपाती करत आहे मी, कारण शक्यतो मी तिला टिफिनला म्हणजे जो मोठा ब्रेक असतो त्याच्यामध्ये ना भाजी चपाती प्रेफर करते आणि शॉर्ट ब्रेक जो असतो ना त्याच्यामध्ये तिला बऱ्यापैकी पोटभरीचा नाश्ता मी देत असते. आता सध्या थोडी लवकर शाळा सुटत आहे, 12:30ला, कधी 10 वाजताच, त्याच्यामुळे फक्त एकच टिफिन तिचा करावा लागतो आहे, त्याच्यामुळे थोडंसं जरा लवकर उरकतं, पण तरी पण मी 5 वाजताच उठत असते. आता ही जी भाजी आहे ना ही सानवीला खूप आवडते, गोड शेंगेची भाजी चवळीची. मला ही भाजी अजिबात म्हणजे अजिबात आवडत नाही, मी एक घाससुद्धा ही भाजी खाऊ शकत नाही. मला ही भाजी थोडीशी जी आवडायची ती माझ्या मम्मीच्या हातची आवडायची, पण माझ्या हाताला तिच्या हाताची काही चव येत नाही या भाजीसाठी आणि त्याच्यामुळे मला अजिबात ही भाजी खाऊशी वाटत नाही. पण सानवीला आवडते, तर त्याच्यामुळे मग मी तिला टिफिनला हीच भाजी करत आहे. त्याच्यासाठी मी मस्तपैकी जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे, टोमॅटो चिरून टाकलेला आहे, कांदा ऑप्शनल आहे, कांदा टाकायचा असेल तर टाकू शकता तुम्ही.
पण ही भाजी आहे ना जराशी गोडसर खूप छान लागते. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचा आणि गूळ टाकायचा याच्यामध्ये आणि थोडंसं तिखट टाकणार आहे मी. सानवी जास्त तिखट खात नाही, तर त्याच्यामुळे मी थोडंसं तिखट मीठ टाकलेलं आहे. आणि मीठ इथे तुम्ही बघू शकता, मी माझ्या मुलांसाठी आहे ना सेपरेटली सैंधव मीठ आणून ठेवलेलं आहे. तर अगस्त्यचं आणि सानवीचे जे काही पदार्थ आहेत ना ते शक्यतो सैंधव मिठामध्येच मी करत असते. आयोडीन मीठ पण वापरते, दोन्ही त्यांना मी वापरते. आयोडीन मीठ पण थोड्याफार प्रमाणात आणि सैंधव मीठ पण थोड्याफार प्रमाणात. आणि काही नाही, बस इथं थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान असं झाकण टाकून पूर्णपणे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि बाकीची तिची जी टिफिनची तयारी आहे ना ती इथं करायला घेतलेली आहे. मी चपाती करत आहे. शक्यतो आहे ना चपाती भाजी आता तिला शाळा लवकर सुटत असल्यामुळे ना बोर होते की चपाती भाजी नको मम्मा, पण मी एखादा दिवस तरी आठवड्यातला चपाती भाजी देते. जरी लवकर शाळा सुटत असेल आणि एकच ब्रेक असेल तरीसुद्धा अधूनमधून तिला चपाती भाजी मी देते. आणि इतर वेळेला डब्यामध्ये आता लवकर शाळा सुटते म्हणून छान असं हलके फुलके नाश्ते, जसं की इडली, डोसा, कट डोसा. कट डोसा तिला खूप आवडतो. म्हणजे छान अशी बटाट्याची भाजी करायची, आपण जशी पिवळी बटाट्याची भाजी करतो तशी भाजी करायची, डोसा मस्तपैकी पसरवायचा तव्यावर आणि ती भाजी त्याच्यावर स्प्रेड करायची आणि छान असं रोल करायचा तो डोसा आणि त्याचे कट पाडायचे. जसं आपण बाहेर हॉटेलमध्ये कट डोसा खातो ना, अगदी तसा कट डोसा मी तिला बनवून देत असते टिफिनला आणि तिला तो खूप आवडतो. तर असो, इथे माझी चपाती वगैरे करून झालेली आहे. पण चपाती करता करता आहे ना मला 10 वेळा बाहेरच्या बाजूला मी जात आहे, कारण आहे ना तिथे आमचं बाथरूम आहे आणि गिझरचं पाणी मी सोडत आहे. कारण जोपर्यंत इथे एका बाजूला माझं स्वयंपाकाची टिफिनची तयारी होत आहे तोपर्यंत इथे मी बादली भरायला लावलेली आहे गिझरला, जेणेकरून सानवीला पटकन उठवलं की डायरेक्टली तिला आंघोळीला मी बाथरूमला नेत असते. तर इथे चपात्या वगैरे झाल्यानंतर आता टिफिनची तयारी करायची आहे. पण टिफिन भरण्यापूर्वी आहे ना तिला नाश्त्यालासुद्धा मी एखादी चपाती करत असते, कारण कधी कधी आहे ना तिला जाम चपाती खाऊन जाते ती नाश्त्याला. आणि चपाती तरी किती तिला अर्धा अर्धा चपातीसुद्धा खायला वेळ मिळत नाही सकाळी, कारण गाडी खूप लवकर येते तिची. 7 वाजता तर गाडी इथं आलेली असते, त्याच्यामुळे 6 वाजता 6, 6:15ला ती उठते आणि अर्धा पाऊण तासामध्ये पटापट पटापट उरकून तिला जायचं असतं. त्याच्यामुळे सकाळच्या नाश्ता वगैरे करायला एवढा जास्त वेळ मिळत नाही. पण त्यातल्या त्यात तरी पण मी रिकाम्या पोटी तिला कधीच मी पाठवत नाही की फक्त दूधच पिऊन जा किंवा थोडेसे ड्रायफ्रुट्सच खाऊन जा, असं नाही. मी तिला ना प्रॉपर असा नाश्ता देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून त्यांचा जो शॉर्ट ब्रेक आहे तो अगदी 10 वाजता होतो. तर त्याच्यामुळे खूप जास्त गॅप पडते. 6 वाजता उठतात आणि 6 वाजल्यानंतर डायरेक्टली 10 वाजता काहीतरी खायचं, तर एवढी सारी गॅप ह्या वयामध्ये चांगली नाही मुलांच्या भुकेसाठी. त्याच्यामुळे जाताना आहे ना मी हलकंसं तिला काही ना काहीतरी चारत असते, अर्धी चपाती का होईना पण मी चारत असते. आणि ते बघू शकता माझी ये जा ये जा चालू आहे, बादली भरली का गरम पाण्याची. मल्टीटास्किंग जे म्हणतो ना आपण स्त्रिया, मल्टीटास्किंग, एका वेळेला 2-3 कामं करायची जेणेकरून पटापट कामं होतील.
आणि नुकतंच वुमन्स डे होऊन गेलेला आहे. मला एक सांगा, तुमच्यापैकी किती जणींना वुमन्स डेच्या दिवशी अगदी खूप काही छान असं ग्रेट एक्सपिरियन्स मिळतो? असं मला तरी वाटत नाही, कारण वुमन्स डे जरी असला तरी आपल्या सगळ्या बायकांना तेच तेच जे काही आपलं रुटीन आहे ना ते करावंच लागतं. वुमन्स डेचा आपण कितीही मिरवलं की हा त्या आज वुमन्स डे आहे आणि हां त्या दिवशी स्पेशल वागणूक काही ठिकाणी मिळते. म्हणजे जर आपण ऑफिसला वगैरे जात असू तर स्पेशली आपल्यासाठी त्या दिवशी काहीतरी कार्यक्रम अरेंज केलेले असतात किंवा एखाद्या ग्रुपसोबत जर आपण जोडले गेलेले असू तर त्या दिवशीसुद्धा आपले वुमन्स डेचे काही कार्यक्रम असतात किंवा आपलं मोठं जर फ्रेंड सर्कल असेल तर तेव्हासुद्धा आपण फिरायला वगैरे जाणं, काहीतरी आपल्या मैत्रिणींबरोबर प्लॅन करू शकतो. पण इतर ज्या बायका आहेत, ज्या नॉर्मल गृहिणी आहेत किंवा जास्त शक्यतो समाजामध्ये मिसळत नाही किंवा आपले चूल मूल आणि आपल्या मुलांमध्ये ज्या सुखी आहेत त्यांना वुमन्स डेसाठी काहीही असं सेपरेटली वेगळी अशी काहीच वागणूक किंवा काहीही वेगळं असं नसतं. आहे तोच दिवस आपला म्हणजे म्हणतात ना की रोजचंच रडं जे आहे ते चालू असतं. आणि वुमन्स डेसाठी फक्त काय, आपण एकमेकांना शुभेच्छा देणं आणि त्या दिवसासाठी फक्त थोडेसे छान छान काहीतरी मेसेजेस वाचणं. याच्या पलीकडे वुमन्स डे मला सांगा बरं, आपल्यापैकी किती जणी साजरा करतात किंवा वेगळं काहीतरी अनुभव त्यांना या दिवशी मिळतो? फक्त एवढंच आहे की त्या दिवसाचं महत्त्व आहे एक महिला दिन म्हणून आपण सगळेजण एकमेकांना शुभेच्छा वगैरे देतो. तर असो वेगळं असं काही त्या दिवशी मी तरी केलं नाही आहे आणि नेहमीप्रमाणे आपले जे रुटीन आहे तेच त्या दिवशी देखील माझं वुमन्स डेच्या दिवशी होतं. तर एनिवे इथे बघू शकता तुम्ही भाजी वगैरे माझी झालेली आहे. सानवीचं टिफिन भरलेलं आहे. सानवीला आहे ना मला एक छान असा प्रॉपर मोठा टिफिन घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये आहे ना भाजी अशी बऱ्यापैकी क्वांटिटीमध्ये बसेल आणि डबा देखील स्टीलचा असा आतून स्टीलचा मला हवा आहे आणि बाहेरून छान असा अट्रॅक्टिव्ह हवा आहे. आणि बरेचदा आहे ना मी ऑनलाईन वगैरे असे टिफिन सर्च केले किंवा डीमार्टमध्ये सुद्धा मी टिफिन वगैरे बघितले, पण तिथे आहे ना ते डबे म्हणजे स्टीलचे असून प्लॅस्टिकचे पण होते, पण मला प्लॅस्टिकचा नको आहे, स्टीलचा हवा आहे आतून पूर्ण. आणि भाजीची जी क्वांटिटी आहे ना ती खूप कमी बसते त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे ना मला अजून असं छान असा डब्बा भेटलेला नाही आहे. तुमच्याकडे जर कोणाकडे जर छान असे डब्याची लिंक असेल ना तर मला ती नक्की द्या. आणि टिफिनमध्ये तुम्ही बघू शकता मी आहे ना असे वेगवेगळ्या प्रकारच्या आहे ना मिक्स अशा कुकीज आणून ठेवलेल्या आहेत, म्हणजे अशा नानकेटसारख्या. त्या येताना आहे ना बसमध्ये वगैरे मस्तपैकी खात खात येते आणि मैत्रिणींबरोबरसुद्धा ती शेअर करते. आणि इथे डब्बा तयार झालेला आहे आणि मी सानवीला आहे ना सोडवायला इथे आलेली आहे बससाठी आणि तिची बस निघालेली आहे.
आणि इथे जिथे हा स्पॉट आहे, सानवीची गाडी जिथून जाते तिथे ना आमचं मंडळाचं एक छान असं गणपतीचं मंदिर आहे. आमचं ते रोजचं रुटीन झालेलं आहे की तिला शाळेला सोडवायचं आणि तिथून पुढे मंदिरामध्ये पाया पडायला जायचं. अगस्त्य जर माझ्यासोबत असेल ना तर हे तर आम्ही दररोज करतोच करतो, तो सुद्धा पाया पडायला येतो. आणि ह्या दिवशी आहे ना आता बरेच दिवस झालं अगस्त्य ना सकाळचा निवांत झोपलेला असतो, नाहीतर आहे ना प्रत्येक वेळेला सानवी शाळेला उठली की हा उठून बसलेला असतो. तर आता सध्या तो उठून बसत नाही आहे, तर त्याच्यामुळे ना मला वॉकिंगला जायला जमतंय. आणि छान अशी सानवीला मी सोडलं की मस्त अशी लांब फेरफटका मारून येते. एक देवीचं मंदिर आहे आमच्या इथं काळूबाईचं, तिथे मस्तपैकी पाया वगैरे पडते देवीच्या. म्हणजे सकाळी सकाळी देवदर्शन माझं होतं, पहिलं गणपतीचं, नंतर काली मातेचं. अशा प्रकारे छान असं देवांचं दर्शन वगैरे घेऊन मग मी घरी येते आणि छान असं वॉकिंग पण होतं एक 15-20 मिनटं आणि सकाळी सकाळी मस्त वाटतं. आणि आल्यानंतर घरी रात्रीचा ना थोडासा भात होता, तर छान असा परतून खाल्ला तो. मग आम्हाला आहे ना सगळ्यांनाच घरामध्ये फोडणीचा भात खूप आवडतो, तर सकाळी सकाळी मस्तपैकी फोडणीचा भात खाल्ला थोडासा नाश्त्याला. आणि इथे बघू शकता तुम्ही जे शेंगदाणे आहेत ना आपले म्हणजे सामानामध्ये आपण जे भरून आणतो, भरतो किराणामध्ये, तर ते ना मी कढईमध्ये भाजत बसत नाही, ते आम्ही ओव्हनला डायरेक्टली गरम करतो आणि खूप छान भाजले जातात. अगदी वरती त्या सालांना डागही पडत नाही, पण आतून असे छान खरपूस भाजले जातात, सालं देखील निघतात. आणि ही जी आयडिया आहे ना ती माझ्या मम्मीची आयडिया आहे, जी मी आता फॉलो करते, कारण ते शेंगदाणे त्या कढईमध्ये हलवत बसा गॅसवर इतका कंटाळा येतो आणि जसं ह्या ओव्हनमध्ये भाजले जातात ना तसे कढईमध्ये भाजले जात नाहीत, खूप छान भाजले जातात ओव्हनमध्ये. आणि दुसरी अजून एक तयारी मी करत आहे ते म्हणजे आदल्या दिवशी मिस्टरांनी ना मस्त भरपूर साऱ्या भाज्या आणल्या होत्या आणि आता कोथिंबीर जरा स्वस्त आहे तर ते निवडून वगैरे ठेवल्या. आणि कोथिंबीरीच्या ज्या खालची जी देठं असतात ना ती कधीही फेकून नाही द्यायची, म्हणजे त्याचे जे खालचे जे मातीचा जो भाग आहे तो काढून टाकायचा पूर्ण. आणि आपण कोथिंबीर निवडून वगैरे ठेवतो ना तर ठेवताना त्याच्या खालची जी स्वच्छ अशी जी देठं असतात ना ती वायाला न घालवता त्याचा एक आपण मस्त असा मसाला तयार करून ठेवायचा आहे. म्हणजे छोटीशी अशी चटणी टाईप करून ठेवायचं आहे, जी आपल्याला भाजी कुठलीही असू दे त्याच्यामध्ये तुम्ही जर टाकले ना एकदम भन्नाट असे चव त्याच्यामध्ये उतरते. तर ते सगळे कोथिंबीरीची जी देठं आहे ती छान अशी मी धुवून घेतलेली आहेत बघा. त्याच्यामध्ये लसूण आणि जिरं टाकलेलं आहे मी. हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एखादी मिरची वगैरे सुद्धा टाकू शकता, पण मिरची न टाकलेली चांगली, कारण आपल्याला नंतर ही जी चटणी आहे ना ही खूप साऱ्या पदार्थांमध्ये, वेगवेगळ्या पदार्थांमध्ये उपयोगाला येते. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आणि स्टीलच्या डब्यात मी ही ठेवणार आहे.
आणि जेव्हा पण आता मी कुठल्याही प्रकारची भाजी बनवेल किंवा पराठा बनवेल, थालीपीठ बनवेल, त्या प्रत्येकामध्ये हे एक एक चमचा जर टाकलं ना तर अप्रतिम चव लागते. तुम्ही नक्की करून बघा. तर असो, मी आहे ना ऑनलाईन मकिंग्सचे जे बर्गर पॅटीज असतात ना ते मागवले होते आणि छान बर्गरसुद्धा म्हणजे पावसुद्धा मागवले होते. आणि घरच्या घरी जर तुम्हाला अगदी 25-30 रुपयामध्ये जर बर्गर हवा असेल ना, अगदी म्हणजे हॉटेल स्टाईल, तर अशा प्रकारे हा बर्गर तुम्ही करू शकता घरच्या घरी. ॲमेझॉनवर आहे ना, ॲमेझॉन फ्रेशवर अशा प्रकारचे बर्गर टिक्कीची एक पाकिट मिळतं. त्याच्यामध्ये ना 6 बर्गर टिक्की असतात. काही नाही, जस्ट तुम्हाला हे टिक्की तळायच्या आहे तेलामध्ये एक 3 ते 4 मिनटं आणि मस्त कुरकुरीत अशा बर्गर टिक्की होतात. आणि त्याच्यासोबत आहे ना पावसुद्धा, पावाची सुद्धा लिंक आहे ॲमेझॉनवर. बर्गरचे जे पाव असतात ना तर ते सुद्धा त्याच वेळेला मी ऑर्डर करत असते. आणि ते बघू शकता तुम्ही, मस्त अशा गुलाबी गोल्डन रंगावर हे टिक्की फ्राय झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, बाहेर जर आपण बर्गर खायला गेलो मॅकडॉनल्ड्समध्ये वगैरे तर कमीत कमी 50 रुपये प्राईज असते आणि त्याच्यावर सुद्धा टॅक्स वगैरे लागून अजून जास्त म्हणजे 70 रुपयाला वगैरे एक बर्गर पडतो, 60-70 रुपयाला. पण घरी जर अशा प्रकारे तुम्ही बर्गर केला ना तर तुम्हाला अगदी त्याच मॅकडॉनल्डसारखी टेस्ट लागणार आहे चवीला, पण आहे ना स्वस्तात आणि मस्त असे तुमचे बर्गर तयार होणार आहे. मियोनीज माझ्या घरात नेहमीच असतात, कारण मियोनीज बऱ्याच ठिकाणी लहान मुलांच्या जे काही पदार्थ आहेत ना त्याच्यामध्ये उपयोगाला येतात. मियोनीज लावून घेतलेलं आहे मी पहिलं खालच्या पावाला आणि मस्तपैकी त्याच्यावर सॉस टाकलेला आहे आवडीनुसार. आणि चीज स्लाईस माझ्याकडे नव्हतं, त्याच्यामुळे मी भरपूर असं चीज किसून घेतलेलं आहे आणि ते मी इथे टाकलेलं आहे. आणि ज्या बर्गर टिक्की ज्या तळून घेतलेल्या होत्या मग अशी गोल्डन ब्राऊन रंगावर, त्या इथे ह्याच्यावर ठेवायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे लेट्यूसची पानं वगैरे असतील, कांदा, टोमॅटो, जे काही तुम्हाला आवडतं याच्यावर ठेवायचं आहे. मी डायरेक्टली असंच घेतलेलं आहे. आणि माझा जो बर्गर होता ना त्याच्यावर मी थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. आणि सानवीला अजून छान असं यम्मी होण्यासाठी मी पुन्हा एकदा थोडंसं मियोनीज याच्यावर लावलेलं आहे. बस, आपलं 25 ते 30 रुपयामध्ये बर्गर तयार झालेला आहे आणि अगदी विकतच्यासारखी टेस्ट होते आणि एकदम झटपट अशी हे जे बर्गर आहे ना हे तयार होते. या दोन्हीचे जे लिंक आहे ना ॲमेझॉनवरचं, मी हे देण्याचा प्रयत्न करेल आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की जाऊन ऑर्डर करा आणि हे बर्गर घरच्या घरी केलेलं, आता मुलांना सुट्ट्या लागणार आहेत लवकरच, तेव्हा आहे ना तुम्ही त्यांना नक्की खायला द्या. आता इथे बघू शकता, जाता जाता आहे ना अगस्त्यची मी जरा गंमत शेअर करते तुमच्याशी. हा जो टेबल आणि चेअर आहे ना याच्यावर सानवी अभ्यासाला बसते आणि आता ह्या महाराजांनी कब्जा करायला सुरुवात केलेली आहे. तिचं बघून ह्याला पण अभ्यासाचा मूड येतो आणि तिला उतरवतो खाली, उतर उतर करतो आणि स्वतः जाऊन बसतो आणि तिथे जाऊन अभ्यास करत बसतो.
आहे का बघ आंब्रेला तिथं आहे का? आंब्रेला आहे इथं. काय हे, काय हे?
आहे का अम्ब्रेला? <laughs> आहे सापडलं. ॲपल कुठे? ॲपल, ॲपल. हां, ग्रेप्स, ग्रेप्स कुठे? ग्रेप्स, ग्रेप्स दाखव, ग्रेप्स. हां, हॉर्स, हॉर्स कुठे? हॉर्स, हॉर्स कुठे? हां, fish, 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 fish. Doggy, doggy. Doggy, doggy दाखव, डॉगी दाखव, डॉगी दाखव, डॉगी दाखव, डॉगी, डॉगी.
तर ह्या छोट्या भावंडांचं आहे ना हाच प्रॉब्लेम असतो की जे काही आपले मोठे बहीण भाऊ करतात, जसं की शाळेला जातात, बॅग घेतात, बॅग अडकवून जातात, गळ्यामध्ये I card असतं, हातात पाण्याची बाटली असते, हे सगळं यांना पाहिजेल असतं. अगदी सेम टू सेम कॉपी करायची असते. पण खरं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा ही मुलं मोठी होतात आणि यांची शाळेला जायची खरंच रिअलीमध्ये जेव्हा वेळ येते तेव्हा हे किती रडारडी करतात आणि नंतर अभ्याससुद्धा करायला मागत नाही. आता आपण बघतोय की किती डोकेफोड करायला लागते आपल्या मोठ्या मुलांसमोर की कर अभ्यास कर, इंटरेस्टनी कर. आणि लहान असताना तेच मुलं किती छान अशा अभ्यासासाठी इंटरेस्ट दाखवत असतात. आणि अगस्त्यचं पण तेच चालू आहे. आत्ता तो इंटरेस्ट दाखवतोय, आता मोठा झाल्यानंतर मला बघायचं की तो किती अभ्यास करतोय ते. आणि होळीच्या सुद्धा तुम्हाला खूप शुभेच्छा. नुकतीच होळी झाली, म्हणजे आज होळी आहे आणि होळीच्याच दिवशी मी हे व्हिडिओ बनवत आहे. मी जास्त काही आज शूट नाही करू शकले, कारण सानवीचा अभ्यास घेता घेता मी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक वगैरे केला आणि ना जरा पटापट उरकायचं होतं, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ शूट वगैरे काही करत नाही बसले की मी काय काय स्वयंपाक केला. म्हटलं की चला डायरेक्टली संध्याकाळी जे होळी पेटवणार आहोत आम्ही सगळे कॉलनीतले मिळून, आमच्या दारामध्येच असते होळी, तर तीच फक्त तुमच्याशी शेअर करावी. तर इथे बघू शकता मस्तपैकी आमच्या दारात होळी पेटवलेली आहे. आणि आता बघू धुलीवंदन, सानवी कलर वगैरे खेळते दरवर्षी तिच्या मित्रमैत्रिणींबरोबर दारामध्येच. पण बघूयात ह्यावर्षी काही मी जास्त वेळ तिला खेळून देणार नाही आहे, कारण परीक्षा आहे. पण मला माहिती आहे बाहेर मुलांचा आवाज आला की ती काय ऐकणार नाही आणि ती जाणारच. आणि दारात भरपूर खूप खूप होळी खेळतात, पाणी खेळतात, कलर खेळतात आणि ती सगळी मुलं ना आमच्याच दारात खेळत असतात त्याच्या. आणि मुलांचं कसं असतं त्याच्यामध्ये की बाहेरच्या मुलांचा आवाज आला की घरामध्ये अभ्यासात काही कॉन्सन्ट्रेशन होत नाही. पण असो बघूयात आता मी प्रयत्न करणार आहे सानवीला दाबून दाबून घरात धरण्याचा, पण थोडंफार खेळून पण देणार आहे हे नक्की. आणि तुमच्या देखील मुलांच्या आता परीक्षा चालू असतील, तुम्ही देखील सगळ्याजणी त्यांच्या अभ्यासामध्ये गडबडीत असताल आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल खूप thank you. आणि तुमच्या मुलांना परीक्षेसाठी खूप शुभेच्छा आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स यूट्यूब फॅमिलीकडून आणि माझ्या सगळ्या फॅमिलीकडून, अगस्त्य आणि सानवीकडून सुद्धा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये जे मी माझं morningroutine तुमच्याशी शेअर केलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना होळी पौर्णिमा आणि धुलिवंदनाच्या खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
वाजव वाजव वाजव. असं वाजव तू. कलर लाव का तुला?
अरे
कलर लाव, कलर लाव.
ए मम्मा, बंद करू का? हा त्रास देतोय.